Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव शहरात साकार होत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासह शिवसृष्टीच्या कामाची पाहणी आमदार सुहास अण्णा कांदे यांनी केली. आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या संकल्पनेतून नांदगाव शहरात निर्माण होत असलेल्या शिवसृष्टीचे कार्य प्रगतीपथावर सुरू असून नांदगाव शहरातील जुनी पंचायत समिती येथील जवळपास 2.5 एकर जागेवरील विशाल अश्वारूढ पुतळ्यासह शिवकालीन सृष्टी निर्माण होणार आहे. आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या स्वतः जातीने या कामात सतत लक्ष घालताना दिसून येतात. आज सर्व संबंधित अधिकारी व पदाधिकाऱ्यांसह त्यांनी शिवसृष्टीच्या सुरू असलेल्या कामावर जाऊन पाहणी केली, आढावा घेतला. 2.5 एकर जागेवरील शिवसृष्टी ही आशिया खंडातील सर्वात मोठी शिवसृष्टी ठरणार आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळ्याची उंची 29 फूट असून चौथऱ्यासह 46 फूट इतकी आहे. तसेच शिवसृष्टीच्या माध्यमातून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्य शिवप्रेमींना अनुभवायला मिळणार असून या शिवसृष्टीमध्ये विविध माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याच्या कथा पाहायला, वाचायला, अनुभवायला मिळणार आहेत. यात महाराजांची जीवनकथा भिंतीवर साकारली जाणार आहे. शिवसंग्रहालयाच्या माध्यमातून शिवकालीन हत्यारे, शिवकालीन वस्तू पाहायला मिळणार आहे. यामुळे भावी पिढीला स्वराज्याचा इतिहास जवळून पाहता यावा आणि समजून घेता येईल. शिव वाचनालय यामध्ये शिवकालीन ग्रंथ वाचायला उपलब्ध करून दिले जाणार आहेत. यांसह शिवसृष्टी पाहायला येणाऱ्या शिवप्रेमींसाठी येथे शिव भोजनालयाची व्यवस्था देखील करून दिली जाणार आहे. यानंतर शिवचित्रपटगृहात या संकल्पनेच्या माध्यमातून एक मिनी थिएटर या ठिकाणी असणार आहे. या शिवचित्रपटगृहात ऐतिहासिक चित्रपटांचा आनंद प्रेक्षकांना घेता येणार आहे. या प्रसंगी आमदार सुहास अण्णा कांदे, शिवसेनेचे पदाधिकारी, संबंधित अधिकारी श्री चोळके साहेब, सदर कामाचे ठेकेदार यांच्यासह माजी आमदार संजय पवार, बाजार समितीचे सभापती अर्जुन पाटील, फरहानदादा खान, उपजिल्हाप्रमुख महेंद्र डुकळे, राजेंद्र देशमुख, नंदू पाटील, सागर हिरे, प्रकाश शिंदे, प्रमोद बावड, सुनील जाधव, शशिकांत सोनवणे, अय्याज शेख, रोहित काकळीत, मंदार डाशे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार कांदे यांनी सदर कामाची पाहणी करून कामाबाबत काही मार्गदर्शक सूचना केल्या. Bureau report, Hindavi Swarajya news, Nandgaon.